हा, किती मेला चावट आहे, किती मार खाल्ले, काय केले तरी सुद्धा तीच सवय. अरे काय चाललंय काय तुझं? मेला मोडशील बिडशील.
मला की नाही मावशी, तू मला की नाही
अरे जरा शांत शांत उभा राहून बोल ना. तुला की नाही, तुला की नाही, काय चाललंय काय तुझं?
शांत कसा सांगू? मला की नाही खूप खूप आवडतेस.
हा, तुला की नाही. अरे एवढी आवडते. अरे काय बोलतो,
सुरेश सदानंद गुजराती मूर्तवडे.
वाट लागली चिपळूण वरनी कोणतरी आला, मी कुठंतरी भेटत होतो, मधी टपकला.
चिपळूणवर आले. अरे आता बघ ना, गुजरात आहे त्याच आहे ना.
हा पहिला नंबर त्याचा.
हे बघ, अरे काय झालं माहिती?
हा हा काय झालं?
अरे कर्दळीच्या वनात,
हा हे कर्दलीच्या वन कसलं असतं माहिती नाही.
तुला माहिती नाही? कधी खाल्लीच नाही?
म्हणजे म्हणजे कलवंद, तिला कर्दली म्हणतात काय?
हा हा, अरे कर्दळीच्या वनात चांडोळ पक्षी लपले,
असू द्या. कर्दलीच्या वनात हे चांदोल पक्षी कसले असतात?
तुला माहिती नाही?
मला तांदूळ पक्षी माहिती आहेत, सांगा रे.
हा हा
सुरेश गुजराती.
अरे कर्दळीच्या वनात चांडोळ पक्षी लपले.
हा हा
अरे सुरेश गुजरात यांची लग्न करून मी जन्मात
अजी वाचले. असू दे, म्हणजे ठीक आहे, तू जन्माची पचली असतील तरी चालत, माझा विचार कर ना.
एकशे एक पाणी.
तुझा तुझा विचार करू काय बोलतोय काय वेळा. अरे केलाच तर रे, पण खूप मोठी अडचण आहे ना माझी.
हा हा कसली नाही माहिती, नाही सांगितलं माझे.
माहिती नाही तुला? याने तुला सांगितली नाही काय रे? तू याला सांगितली नाही? हा?
तुझे काय धुतले नवले काय नाही?
अरे आतापर्यंत माझे दोन तीन नवरे झाले,
हा अरे बाप, एखादीला एक भेटताना मुश्किल आणि हिनं तीन तीन नवल्या केला आणि तो गुजराती मध्ये कुठली तरी आला. असू दे माझे, असू दे, सोचून दे माझे, तरी तू आवडते.
तरी सुद्धा तुला मी आवडते. काय बोलतोय काय?
होय बोलते.
आधी ओमन ओमन
हा ते कसे काय मला पचवून झाला सांग, पचवून सांग.
पटवून सांगू मी? हे बघ, आता पहिलं लग्न केलं.
हा पहिलं लग्न केलं,
अरे माझ्या आई वडिलांनी मला बघून दिला बघ नवरा.
आई वडिलांनी बघून दिला.
हा
बरोबर, त्या टायमाला आई वडीलच बघून देत, आताच्या टायमाला आई वडील बघून देत नाही.
हा हा
आता स्वतःच बघतात आणि स्वतःच करतात.
अरे आई वडिलां आई वडिलांनी बघून दिला त्यांच्या पसंतीचा.
असू दे. हा त्यांच्या पसंतीचा.
हा अरे पण तो दारू माडी सिगारेट गुटखा पिऊन असं व्यसनाने मेला बघ तो.
हा बापरे, आजच्यामध्येच कोण म्हणाला दारू मारी चिगलेत पिऊन मेला.
हा अरे म्हणून मी विचार केला, एवढी जवानी काही फुकट घालू?
हा मग हा अरे बरोबर आहे, तू एवढी जवानी कशी काय फुकट घालवली?
पेंड्या आहे ना पेंड्या.
हा मग हा
म्हणून विचार केला आणि मी माझ्या पसंतीचा दुसरा नवरा केला.
तुझ्या पसंतीचा दुसरा नवरा केला,
अरे शंभरा लागी.
हा अरे पण तो का केव्हा आणि कधी आणि पण कुठे तो पळून गेला बघ.
मग का आणि केव्हा कुठं पळून गेला तो दुसरी बरोबर नाही गेला असं वाटतंय.
हा
मग
म्हणून आता तिसरा प्रकाश वनगेने गेला बघ.
अरे तू कशाला डोक्याला हात लावतोय? अरे तुला डोक्याला हात लावायला काय झालं?
तरीच मधला वनगे चिपळूणला का बोलतात सारखं?
हा? अरे
म्हणजे प्रकाश वनगेंची तू आयटम
हा पोरगा तिचा.
तुला एवढा मोठ्याने कोण बोलायला सांगतो या सगळ्यांसमोर? अरे त्यांच्या बायकोला जर माहिती पडलं तर मला चपलेने मारली ती.
हाय हाय हाय
म्हणजे आतल्यात आहे. तरीच
तू कशाला पण काय करायचं?
तरीच परवा गाडीवरून बघितली तुम्हाला काय.
प्रकाश रामचंद्र वनगे यांच्याकडून मावशीसाठी दोनशे एक रुपयांचे बक्षीस आहे. त्यांची अशी अपेक्षा आहे की मावशीने त्यांचं नाव घ्यावं. प्रकाश वनगे,
आता त्यांचीच आठवण झाली होती.
प्रकाश वनगे.
हा त्याचा पोरगा बघ.
आता प्रकाश वनगेंचं नाव पण घेते.
के तू नाव घे आणि त्यांना पसंत केलं.
अरे कुत्र्यात कुत्र,
अरे बापरे, हे कुत्र कुठलं?
तुला सांगते ना.
हा चांग
अरे कुत्र्यात कुत्र आलिशान कुत्र
कुत्र्या कुत्र अलिशान कुत्र बघितलं काय कधी? अलिशान कुत्र हाय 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 हाय.
हाय ना. अरे कुत्र्यात कुत्र आलिशान कुत्र.
कुत्र्यात कुत्र अलिशान कुत्र
अरे प्रकाश वनगेने हे बघ ना घातलंय माझ्या गळ्यात मंगळसूत्र.
म्हणजे खली कुली काहीतरी आतमधली
हा.
आणि सांगते त्याच्या बायकोला सांगू नको.
अरे मग तू पसंत करतेस ते असं सगळ्यांसमोर बोंबालून काय?
असं मोबाईल नको ना, आतल्या आत घेऊया.
मग हा
चालेल चालेल, सोचून घेऊ. आता मुली बसल्या आणि तू का नाही बसली?
हा मी मी काय बसली?
हा होय
अरे काय वेळा प्रश्न तू तू काय प्रश्न विचारतो मला?
काय माहिती नाही, कोणीच सांगितलं नाही.
तुला माहिती नाही? कुणी तुला सांगितलं नाही? खरं सांगतोय काय? अरे बाबा हीच तर मोठी अडचण आहे बघ माझी.
कल्याणला नेत नाही चिपळूणला,
काय म्हणतेस काय?
हा तुझ्या आईने सुद्धा तुला सांगितले
त्याला नेत नाही चिपळूणला.
माझ्या आईनं अजिबात सांगितलेली नाही.
नाही ना बाई.
माझ्या आईनं
अरे अजून अडचणी सोडवली ती बघ.
काय कर
अरे त्या प्रकाश वानगेंनी पण माझी अडचण सोडवली नाही बघ अजून.
प्रकाश वनगेने पण तुझी अडचण सोडवलेली नाही.
हा
असली कुठली अडचण नाही माहिती.
तुला माहिती नाही? अरे हे बघ ना, मी एकदा बसली ना की सहा महिने बसूनच असते बघ.
हा हा हे मावशी सहा महिने बसली म्हणजे सहा महिने बसूनच आणि सहा महिने
सहा महिने उठूनच उठली ना की एकदा उठूनच असते बघ.
हा मग प्रकाश वनगेन सांगा ती कशी असते? उठूनच असतेस का बसूनच?
या अवस्थेत कसं कसं
सोचून घेईन सोचून
म्हणजे तरी सुद्धा तुम्हाला पसंत करतो.
तरी तुला पसंत करतो. पण त्या प्रकाश वनगेने तुझी समस्या सोडली नाही.
अरे काय बाबा नाही ना तुला सोडव.
मी सोडू शकतो.
काय बोलतोय काय?
माझे मला एक सांग, तू समजा उभी असलीस, उभी उभी आणि तुझा कार्यक्रम सगळा चालू असला, त्याच्यात काय आता सहा महिने तू बचतच नाही ना, म्हणजे जर उभ्याने असलीस आणि तुला जर एक नंबरला झाली तर तू नेमका काय करतेस?
हा काय रे? हा मी उभी आहे. अरे हा हा अरे मी असेल ती अवस्थेत करते, तुला काय करायचं रे?
मला वाटली तोटी घेतेस का का?
त्याचं थोबड फोडीन ना तुझं.
असू दे, ती सोचून घे, कशी तरी गोष्ट सोचून घे. ऐकता हो ना, एक नंबरची गोष्ट कशी तरी सोचून घेऊ.
अरे मी असेल ती अवस्थेत करते, तुला काय करायचं? तुला काय करायचंय?
तरीच मग ती आल्यापासून हा घमघम कसं घमघम
अरे ह्या कपड्यांचा बघ किती आहे तो वास. अरे तुझे कपडे धुलेस काय आधी बघ, त्याचा वास आहे तो.
त्याचा नाही तो दोन नंबर.
मग
माझे हा मी जाणार नाही तुला बचावल्याशिवाय नाहीच जाणार, अजिबात नाही.
काय करशील जायला? म्हणजे तू जाणार नाहीच आहे, अजिबात जाणार नाही. मग आता बघ शेवटची माझी अट आहे, म्हणजे एवढं तुला मी सगळं बघितलं, तू सतून सतून तू जाशील पण तू जायचं तयारच नाही.
हा कोणती? हा नाही मी जाणार तर तुला बचावल्याशिवाय जाणार नाही.
बघ आता शेवटची अट, तू मला हरवायचं नाचण्यात.
हा कशात? त्या तीन वालीतल्या लोकांना विचार काय मी किंग आहे तो चिपळूणचा.
काय रे किंग मेकर एवढा भारी
तिकडे दापोलीत येऊन एका एकाची हजेली घेतो.
काय म्हण-
करतात नाही कुठली बोला ध्यान माझ्या बरोबर, तू मला हलवशील.
काय म्हणतोय काय?
हा
मग करूया चालू.
चालेल.
हॅलो हो हो हो, मावशी केव्हाचीच बसली. तू काय नुसता लहान लहान अगं एवढा तुला पकडून सुद्धा तू बदलता मध्ये
म्हणजे तू दगलावरनी नुसती मजा बघतो.
कोण अरे कधीच गेली.
मावशी हल्ली ती चल
रे बघ, देव आपली वाट पाहत असतील, आपल्याला निघायला हवं.
देव वाट पाठाय.
चला लवकर, माझ्या मागून नीट घ्या.